सन 2023पर्यंत Satara club अनोंदणीकृत असून सदरचा क्लब हा नोंदणीकृत नसताना सभासद कसे बनवले व सभासदांकडून पैसे का घेतले, सदरची जागा सरकारी असताना सर्वसामान्य जनतेस त्याचा वापर का करू दिला नाही, या संदर्भात माहितीच्या अधिकारा कायद्याप्रमाणे माहिती मागितली असता माहिती दिलेली नाही. त्यामुळे सातारा क्लबच्या पदाधिकाऱ्यांच्या विरोधात शहर police ठाण्यात तक्रार दाखल केली असून या सर्वांवर गुन्हा दाखल करावा अशी मागणी ॲड. शिरगावकर यांनी आज शनिवारी 22 जून रोजी दुपारी 2 वाजता पत्रकार परिषदेत केली.
माझे मित्र हनुमंत फरांदे हे माझ्याकडे आले होते. त्यांनी मला म्हणले की साहेब, ह्या नोंदणीच्या संदर्भात माझा विषय आहे, मी लाईफ मेंबर आहे, परंतु मला मिळालेली माहिती अशी आहे की ही संस्था रजिस्टर नाही आहे, तर आपण यात काय करूया? तर मग मी त्यांना म्हणलं की आपण माहितीच्या अधिकाराखाली अर्ज देऊया. म्हणून आपण सातारा क्लबला आम्ही माहितीच्या अधिकाराखाली अर्ज दिले आणि ते अर्ज दिल्यानंतर त्यांनी 30 दिवसाच्या त्याचं उत्तर द्यायचं असतं, त्यांनी ते दिलेलं नाही कुठल्याच. म्हणजे आम्ही निविदा मागितल्या, बांधकामाचा खर्च मागितला, ऑडिट रिपोर्ट मागितला, सभासद कोण कोण झाले, त्यांनी कुणी कुणी फिया भरल्या ह्याची माहिती मागितली, त्यांनी कोणीही माहिती दिलेली नाही. त्याच्यानंतर आम्ही collector ऑफिसमध्ये अपिलाचा विषय घेतला आणि तिथं आम्हाला उत्तर असं मिळालं की हे टेबल त्यांच्याकडं नाही आहे. आणि मग अशानंतर आम्ही ही संस्था रजिस्टर आहे का नाही हाच प्रश्न मोठा होता, म्हणून आम्ही जॉईंट चॅरिटी कमिशनर साहेबांकडे म्हणजे धर्मदाय आयुक्तांकडे आम्ही अर्ज केला की ही संस्था Satara club या नावाने किंवा या संबंधातली कुठली संस्था नोंदणीकृत झाली आहे का, तर त्यांचं इमिजिएट उत्तर आलं की अशी संस्थाच कुठली नोंदणीकृत झालेली नाही. आणि मग त्यानंतर Satara club सातारा फोरममध्ये आता आपण धरून चालू त्यांचे व्यवस्थापक यांनी हनुमंत फरांदेंना व्हॉट्सॲपवरती रिप्लाय दिला आणि मग तुमची मेंबरशिप कॅन्सल करण्याची कारवाई वगैरे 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 असे सगळे विषय त्यांनी घेतलेले आहेत. परंतु त्याच्यात त्यांनी स्पष्टपणे कबूल केलेलं आहे की 2023 सालापर्यंत ही संस्थाच रजिस्टर नाही आहे. तर असा मुद्दा निर्माण होतो की 23 सालापर्यंत ही संस्था जर का रजिस्टर नसेल तर त्याचे लाईफ मेंबर म्हणून जे कोण असतील त्यांच्याकडून या संस्थेला पैसे घेण्याचा अधिकारच नाही आहे. आणि जर का ते पैसे घेतले असेल तर त्याचा भ्रष्टाचार झाला असेल, गैरव्यवहार झाला असेल आणि मग या पद्धतीनं हा गुन्हा दाखल होणं आवश्यक आहे. म्हणूनसाठी हनुमंत फरांदे यांनी सातारा सिटी police स्टेशनला तक्रारी अर्ज दिला. त्या तक्रारी अर्जाची फक्त चौकशी केली जाते, अजून उत्तर दिलं जात नाही. वस्तुतः हा गुन्हा अत्यंत गंभीर आहे, कारण सर्वसामान्य लोकांच्या माध्यमातून हे पैसे त्या संस्थेने गोळा केलेले आहेत आणि जर का ते पदाधिकारी त्याचं उत्तर देत नसेल तर त्यांना त्वरित त्या जागेवरनं खाली केलं पाहिजे आणि त्यांच्यावरती गुन्हा दाखल केला पाहिजे.
या सर्वांना पाठीशी कोण घालते?
आता ह्या पाठीशी कोण घालते त्या संस्थेचे जर का चेअरमन collector साहेब असतील तर संशयाची सुई तिकडं पण जाऊ शकते, तर त्यांना माहीत नाही हा विषय, ही संस्था रजिस्टर नाही असं म्हणताच येणार नाही, कारण ते त्या संस्थेचे चेअरमन आहेत.
ओके.